लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता लक्ष्मीच्या घरी विश्वाच्या आणि सईच्या साखरपुड्याची पत्रिका भेटलेली असते. त्यानंतर ती पत्रिका पाहून आता लक्ष्मीला हा प्रश्न पडतो आहे की आता आपल्या भाच्याच्या साखरपुड्यासाठी जावं की नाही. आणि आता लक्ष्मी भावासाठी आणि वहिनीसाठी विश्वाच्या साखरपुड्यामध्ये पोहोचणार आहे. तिथे जयंतसुद्धा हजर असतो, कारण की जयंतला त्या स्वयंपाकीन मुलीचा शोध करायचा असतो. आणि तिथे जान्हवीसुद्धा हजर असते. जान्हवी पदर घेऊन अख्ख्या कार्यक्रमामध्ये हजर असते. त्यानंतर आता जान्हवी घाबरून निघून चाललेली असतानाच ती जयंतला धडकते आहे आणि तिच्या हातामध्ये एक गिफ्टसुद्धा असतं. काय त्या गिफ्टवरचा पत्ता आणि नाव जयंत वाचेल का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आता विश्वाच्या साखरपुड्यामध्ये खूपच खळबळजनक गोष्टी घडणार आहेत. एकतर लक्ष्मीची विश्वासमोर आत्या म्हणून ओळख होणार आहे आणि इकडे जयंत आणि जान्हवीसुद्धा एकमेकांना भेटणार आहे. असं धक्कादायक वळण आपल्याला लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे.